रावणाला काही सुचेना. हे तपस्वी, आता मला युद्ध करायचं आहे. माझा मुलगा मारल्या गेला, इंद्रजीत मारल्या गेलेला आहे. रावणाचा क्रोध अनावर झाला. होठ थरथर कापू लागले, मुठ्या वळल्या गेल्या आणि रावणाने सर्व लंकेमध्ये सर्वांना आवाज दिला. सर्व सैन्य गोळा झाला आणि आता त्याची ललकारी पुकारल्या गेली महाराज. सर्वजणी बोलायला सुरुवात केली, जय लंकेश, जय लंकेश, जय लंकेश. आणि ज्या वेळेला सगळं युद्ध झालं महाराज, त्यावेळेला राम प्रभूने सावध झाले आणि दोघांचं युद्ध करत करत झालं महाराज. या सुंदर झाकीमध्ये आपण पाहत आहोत. चला, राम प्रभू इकडून बाण मारतायत, रावण तिकडून सावध आहे. जोर जोराचं युद्ध चाललंय. राम प्रभूने विचार केलाय, कोणत्या क्षणाला मी ह्या रावणाला बाण मारेन. जाता येत नव्हतं महाराज. आणि रामप्रभू बाण मारण्याचा प्रयत्न करत होता. रावण एक शक्तिशाली रावण होता महाराज. आणि कैलास पर्वत आपल्या हाताने गदा गदा हलवल्या महाराज. रामप्रभूने रावणावर बाण सोडल्या गेला, पण रावण गदेने तो बाण परत माघारी फिरत होता महाराज. दोघांचं गदा युद्ध चालले. बाणात राम लक्ष्मण रावण रावणावर रामप्रभू बाण सोडत आहे महाराज. अनेक शक्तीचे प्रयोग रामराव रामप्रभूने केलेले आहेत, पण रावणाला काही मरण येणार. आणि तेवढ्यामध्ये घनघोर युद्ध चाललं असताना रामप्रभूने बाण मारत होते. रामप्रभू सु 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 करत बाण जात होता. रावण तो बाण उचलण्याचा प्रयत्न करत होता महाराज. रावणाचं मरण कशामध्ये काही कळेना. आणि शेवटी विभीषण गेला महाराज. लक्ष्मणाने बाण मारायला सुरुवात केली. वा वा, दोघांचं गदा युद्ध कसं चाललंय, जोरदार युद्ध चाललेलं आहे. राम लक्ष्मण बलाढ्य रावणाला मारण्याचा प्रयत्न करत आहे. रामाने अनेक बाण सोडल्या गेले, लक्ष्मणाने बाण सोडल्या गेले, पण रावण ते बाण फिरण्याचा प्रयत्न करत होता. बाण परत घ्या.
जोरात युद्ध चालू आहे. रावण युद्ध करत असताना जोर जोरात मोठ्याने हसतोय. राम प्रभूने बाण मारण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि ज्या वेळेला विभीषणाने येऊन सांगितलं, स्वामी हा रावण तसा मरायचा नाही म्हणे, बाण हा त्याच्या बेंबीला लागला पाहिजे. आणि राम प्रभूने एकाच लक्ष केलं महाराज, ज्या वेळा बाण मारल्या गेला बेंबीमध्ये त्यावेळेला रावण खाली पडला. रावणाचा वध केला महाराज. शेवटच्या क्षणाला सर्व त्या ठिकाणी आले. काल मी बोललो गेलो मर्दा अंती वैराने सगळे जमा झाले. हनुमंतराय सुद्धा त्या ठिकाणी आहे. चला हनुमंतराय, हनुमंतराय पुढे गेले. हा, हनुमंतराय त्या ठिकाणी आहे. कारण रावणाने जरी रामाच्या हातून मृत्यू आला असला तरी संपूर्ण राक्षस कुळाचा उद्धार केला. कपी कुळ उद्धारिले, मुक्त केले राक्षस. कारण ज्या वेळा जय आणि विजय यांनी संकादिकाने शाप दिलेला होता की तुम्ही राक्षस व्हाल, आणि शाप दिल्यानंतर भगवंताने तो शाप ऐकला आणि भगवंताने जय आणि विजयांना विचारला की संकादिकाला विचारलं, तुम्ही का शाप दिला, का यांना जय विजयाला अडवलं विचारलं. त्यावेळेला ते म्हणजे आम्हाला भगवंताच्या दर्शनाला येऊ देत नव्हते. मग संकादिकाचा शाप आहे, राक्षस व्हावं, मग उपशाप द्या. म्हणजे सहा जन्म जर विरोध के भक्ती केली तर मुक्त होता आणि तीन जन्मामध्ये विरोध केला तर मुक्त होता म्हटले. मग त्यावेळेला रावणाने विचार त्या जय आणि विजयाने विचार केला, सहा जन्म काकडा भजन करण्यापेक्षा वानरसेना आली काय, वानरसेना लय उशीर आले बाबा, सगळं युद्ध झालं आणि मग आमची वानरसेना सावध झाली.
वा वा, टाळी वाजवा एकदा त्यांच्यासाठी. हा,
चला रावण सेना झाली. चला एक बार रावण सेना समोर या, समोर या, समोर या. रावणाला मारल्यानंतर या वानर सेनेला, रावण सेना वानर सेना, वानर सेनेला किती आनंद झाला. एकदा भजन करा म्हणजे वानर सेना ही त्या आनंदात नाचेल महाराज.
हॅलो, ओ तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, ओ तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, मेरे अलबेले राम, मेरे अलबेले राम, मेरे अलबेले राम. मर्जी का मैं हूँ गुलाम, तेरे मर्जी का मैं हूँ.